प्रश्न क्रमांक एक, खालचे केस न काढणारी महिला कशी असते? या प्रश्नाचे उत्तर आहे ती आळशी व करून घेण्याची इच्छा तिच्यात कमी असते. कोणत्या व कशा चिमणीची आग शांत होत नाही? या प्रश्नाचे उत्तर आहे ज्या पतीचे पाणी लवकर निघतो अशा महिलेचे. प्रश्न क्रमांक तीन, महिलेचे पाणी लवकर काढण्यासाठी काय करावे? या प्रश्नाचे उत्तर आहे आंबे खावे व तिला स्वतः अवजारावर बसून झटके देण्यास सांगावे. प्रश्न क्रमांक चार, महिला जास्त खाज कधी येते? या प्रश्नाचे उत्तर आहे महिनेवारी आल्यावर.